आणि लीगल सिंगम. मला वाटतं आता शेवटचा प्रश्न घेऊया, सरांना पुढची मीटिंग आहे.
तर माझे दोन प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे की आज आपल्याला एका बाजूला आपल्याला दिसतंय की तरुण पिढी खूप हुशार आहे आणि जागृत आहे असं दिसतंय, आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला दिसतंय की तरुण पिढी खूप व्यसनाधीन झालेली आहे. मग ह्या दोन्ही बाजूच्या तरुण पिढीला आपण काय सांगणार आहे, काय सांगाल?
बऱ्याचदा हुशारच जास्त बिघडतात असं आहे. नाही, हे सगळे माझे लहान बहीण भाऊ आहेत. माझा एक ऍडवाइस तुम्हाला राहील की इंटरनेटवरती वेळ वाया घालवू नका. आज सगळ्यात महत्वाचं व्यसन जर का कुठलं लागलं असेल, भयानक पद्धतीनं पसरायला लागलेलं आहे, तर नेटवरती, सोशल मीडियावरती प्रचंड वेळ वाया चाललेला आहे. त्याचा पॉझिटिव्ह आणि कन्स्ट्रक्टिव्ह उपयोग करून घ्या. मी प्रांजल पाटील नावाच्या एका अंध मुलीचा सत्कार पुण्यामध्ये केला, जी IAS मध्ये भारतात 169वी आली. अंध असली तरी तिला विजन आहे, तिला दूरदृष्टी आहे. तिनं इंडिया आफ्टर गांधी हे रामचंद्र गुहांचं 750 पानाचं पुस्तक युट्यूबवर ऐकून तिनं अभ्यास केला. म्हणजे किती रचनात्मक अभ्यास केला हे तिचं उदाहरण आहे. दुसरं, मी मुक्ता पुणतांबेकरांचं आर्टिकल मी चतुरंगमध्ये वाचत होतो की 12वीतल्या मुलाला घेऊन आई त्यांच्याकडं उपचारासाठी रिहॅबमध्ये ठेवण्यासाठी आली होती. आईला खूप आनंद व्हायचा की रात्रभर माझा मुलगा प्रोजेक्ट रिपोर्ट करत इंटरनेटवर बसलेला आहे. आणि एक दिवशी सकाळी 6 वाजता 7 वाजता तिला उठवायला गेली, त्यावेळेला तिच्या लक्षात आलं की आपल्या पोरानं चड्डीमध्ये सू केलेली आहे आणि त्याला कळलेलं पण नाहीये. हा आजार झालेला आहे, हा इंटरनेटचा आजार. आणि त्यातनं मी 3 रेव पार्ट्यावर रेड केला. पुण्याला SP होतो त्याला सिंहगडाच्या पायथ्याशी, मुंबईला अँटी नार्कोटिक सेलचा चार्ज होता त्यावेळेला 72 डिग्री नावाच्या मोठ्या फिल्म प्रोड्युसरच्या पबवरती केली होती, आणि आपल्याला माहित असेल ओकवूड हॉटेलवरती केली होती, ज्यामध्ये मोठे क्रिकेट प्लेयर्स वगैरे IPLचे सापडले होते आणि खूप गदारोळ झालेला होता. खूप प्रश्नांना मला उत्तर द्यावं लागली मुंबईमध्ये नाईट लाईफवरती असा हल्ला करणं म्हणजे. तर मी अनेक मुलांशी, म्हणजे त्यात माझ्या एका मित्राची मुलगी होती आणि तिच्यावर कारवाई तर केलीच मी, पण ज्यावेळेला तिचे सगळं झाल्यानंतर काउन्सिलिंगसाठी तो मित्र, करोडपती मित्र आहे, माझ्याकडे घेऊन आला, त्यावेळेला म्हटलं का बेटा तू why do behave like this, म्हणजे तुला काय एवढं का? ती म्हटली की uncle I can't live without this, मी जगूच शकत नाही म्हणे. हे discotheque, pub, the drugs and that culture has become part and parcel of my life. कारण त्या नशेच्या आहारी आपण ज्यावेळेला ते ट्रान्स म्युझिक आणि तुमच्या डॉल्बीमधून येणारे म्युझिक ना खूप साम्य आहे. हाय रिपिटेटिव्ह बीट्स, याला बेस असतो आणि टॉप असतो, त्यातनं जे व्हायब्रेशन्स तयार होतात ना ते तुमच्या बॉडीमध्ये असे सिंक्रोनाइज होतात. ज्या वेळेला म्हणजे शरीर सुखातनं जो आनंद मिळतो तो काही क्षणासाठी, काही तासासाठी त्यातनं मिळत असतो. त्यामुळे ते एकदा व्यसनाच्या आहारी, ड्रग्ज असं आहे, एकदा सेंट्रल नर्वस सिस्टमचा ताबा घेतला की परत ती सुटतच नाहीये. आणि मग त्याच्यासाठी पैसे घेण्यासाठी मी 350 150 चेन स्नॅचर पश्चिम मुंबईतले बोलवले होते, त्यातले 90% ड्रग्सच्या आहारी गेलेले.
ते क्राईम कुठलाही करतात मग. त्यामुळे त्यातनं बाहेर येण्यासाठी काउन्सिलिंग हे खूप महत्वाचं आहे. आता मी तुम्हाला विश्वास बसणार नाही, गेल्या 1.5 वर्षामध्ये निर्भया पथकाच्या माध्यमातून 38,000 मुलांच्यावर कारवाई केलेली आहे, पण 38,000 250च गुन्हे दाखल केलेले आहेत. सगळ्यांना बाकीच्यांना समुपदेशन करून वॉर्निंग देऊन सोडलेलं आहे. आणि त्यांचं करिअर खराब व्हावं असं माझी इच्छा पर्सनली नाही आहे. त्यांना त्यांच्या आई वडिलांच्यावर बोलवून, इथंही मला वाटतं we केअरची आहे NGO, त्याच्या माध्यमातून इथं प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळ्या आपण NGOs घेतल्या. गुन्हे म्हणजे जे रिपिटेटिव्ह आहेत, ज्यांचं आमचे सेक्स ऑफेंडर्स त्यांची यादी बनवली आणि ते 2 पेक्षा जास्त गुन्हे करतायत त्यांच्यावर आपण गुन्हे दाखल केले. बाकीच्यांना 110 117 खाली वॉर्निंग देऊन सोडण्याचा अधिकार असतो. ते रेकॉर्डवर आहे, पण त्याचं काय तुम्हाला कॅरेक्टर व्हेरिफिकेशन याच्यात त्याच्यात, पण ते दुसऱ्यांदा जर रेकॉर्डवर कोणी सापडला त्याला आपण सोडत नाही, कारण डेटा तो आपण सगळा स्टोअर केलेला आहे. तर अशा पद्धतीनं ही मुलं का रस्त्यावर उभा राहतात, का शिट्ट्या वाजवतात, त्यांनाही काय माहिती नाही. त्यांना समजून सांगितलं पाहिजे की बाबा आता 354 ड आलेला आहे, जे दिल्लीमधलं निर्भयाचं प्रकरण झालं त्यात कायद्यामध्ये अमेंडमेंट झालेले आहे, त्यात स्टॉकिंग किंवा शिट्टी मारणं हा कॉग्निझिबल गुन्हा झालेला आहे. ते वेळेवर कळलं पाहिजे. कारण मुली, मला हे लक्षात आलं की मुली पोलिसांकडे येत नाही आहेत कारण त्यांना शाळा कॉलेज बंद होईल, कारण आमच्या लेडी कॉन्स्टेबललाच आम्ही डिकॉय म्हणून पाठवलं आणि अशा कारवाया केल्या. ते व्यसनाधीनता दारूची ही ती बेसिक लेवलची जर आहेच आहे, पण ती विशेष करून तुम्ही जर 17व्या 18व्या वर्षी व्यसनाच्या आहारी गेला, ज्यावेळेला तुमचा प्री फ्रॉन्टल एरिया, मेंदूचा पुढचा भाग विकसित होत असतो, त्यावेळेला व्यसनाच्या आहारी गेलं तर ते व्यसन सुटत नाहीये. ते वयाच्या लेयर्स असतात, म्हणजे 40त काय 50त काय, त्यावेळेला व्यसन लागलं, म्हणजे मी असं जस्टिफाय करत नाही की त्यावेळेला दारू प्यावी, पण त्या वयात जर व्यसन लागलं तर ते कदाचित व्यसन होत नाहीये. परंतु कमी वयात ज्यावेळेला तुम्ही तरुण असता त्या वयात ते व्यसन लागलं तर ते सुटत नाही. एकच प्याला तो आहे ना, तो कायमचा आयुष्याची वाटोळ करून टाकतो. Thank you.
Sir आणि एक दुसरा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे की आपण स्पर्धा परीक्षेत मध्ये येणारे विद्यार्थी काही सगळे असे परफेक्ट नसतात किंवा सगळे विषय त्यांना जमत नाही. कुठला तर असा वीक सब्जेक्ट असतो की त्यांना त्याच्यामध्ये आवड निर्माण होत नाही. मग त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार? एखादा तो त्याच्या अवघड सब्जेक्टमध्ये गोडी निर्माण कशी करायला पाहिजे?
मी सर्व सुरुवातीला सांगितलं की स्वॉच अनालिसिस स्वतःचं स्ट्रेंथ, विकनेसेस, अपॉर्च्युनिटीज आणि थ्रेट्स, आपले सबल घटक कोणते आहेत अभ्यासामधले, माझे दुर्बल घटक कोणते आहेत, त्याचं व्यवस्थित विश्लेषण करणं हे महत्वाचं आहे. मी आता समजा व्यायाम करत असेल तर मला पायांचा व्यायाम करायला खूप कंटाळा येतो, माझे पाय वीक राहणार ना, मी बायसेप पण छातीचाच व्यायाम चांगला करणार, माझा तेवढाच भाग फुगणार. मी व्यायाम करताना सगळ्या भागांचा व्यवस्थित अभ्यास केला पाहिजे. म्हणजे ज्यावेळेला मला कंटाळा येतोय, मी माझ्या अभ्यासाचे 4-3 स्लॉट ठरवायचो 4 तासाचे प्रत्येकी. ज्यावेळेला UPSC 12 तास मी पीक पिरियडमध्ये करत होतो, इतर वेळेला मी अभ्यासाच्या बाबतीत म्हणजे 10 तास, 8 तास असा पण अभ्यास व्हायचा. पण मी पीक पिरियड, आता परीक्षाच 2 महिने राहिली आहे, त्याला 4 4 4 असे 3 स्लॉट. मग पहाटेचा मी पहाटे फ्रेश मला वाटायचं, कुणाला रात्री फ्रेश वाटतं अभ्यास करताना, तर 3:30 ते 7:30 8:30 जो काय माझा स्लॉट असायचा तो माझा कच्चा सब्जेक्ट जो आहे ना त्याच्यावरती मी फोकस करायचो. म्हणजे मला त्यात स्टॅटिस्टिक्स कळायचं नाहीये बऱ्याचदा, मेंटल ॲबिलिटीमध्ये मी थोडासा कच्चा होतो, गणितात कच्चा होतो, सायन्स कळायचं नाही व्यवस्थितपणे. त्या पिरियडमध्ये मी तो सायन्सचा अभ्यास करायचो. समीक्षा कळायची नाही मला, त्यावेळेला मी तो समीक्षेचा अभ्यास करायचो. आणि ज्यावेळेला मी कंटाळलेला असेल, मला हिस्ट्री माझा स्ट्रॉंग एरिया आहे, तो मी संध्याकाळच्या वेळेला करायचो. त्यामुळे तुमचे वीक एरियाज आणि स्ट्रॉंग एरियाज याचं कॅल्क्युलेशन करून टाइम टेबल केलं पाहिजे आणि मग प्लॅनिंग करून वेळेचं नियोजन करून आपण ते अचीव्ह केलं पाहिजे. म्हणजे टाइमची डेफिनेशन कुठे मी वाचत होतो, टाइम कसं बदलतं. Time is slow when you are late, time is fast when you are happy, time is endless when you are in pain, time is deadly when you are sad, time is quick when you are enjoying, time is very long when you are bored. म्हणजे it's not clock which decides the time, it's your mental state. तुमची मानसिकता ही तुमचा वेळ ठरवत असते. त्यामुळे वेळेचं नियोजन आहे ना, मी कधी बोर होतोय, मी कधी फ्रेश आहे, मी कधी हॅपी आहे, मी कधी कुठला अभ्यास करू शकतो, हे प्रत्येकाचा नियोजनाचा वेगळा भाग आहे. तू ज्यावेळेला अभ्यास करायला लागशील तुझ्या तुला क्लुप्त्या आणि ट्रिक्स कळतील. All the best, thank you so much.
वेळेचं नियोजन लक्षात घेता मी असं सांगेन की नंतर भविष्यात आपण एक फोन इन कार्यक्रम घेऊया, भरपूर TRP मिळेल आम्हाला, लवकरच घेऊ. एक शेवटचा प्रश्न घ्यायचा आहे आणि तो सुद्धा लक्ष्मीपुरीचे पोलीस इन्स्पेक्टर यांना विचारायचा आहे, तर चांगली गोष्ट आहे. आमने.
ज्या विद्यार्थ्यांना Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police, तर विद्यार्थी मित्रांनो पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमीत कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची 100% हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये 100% रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे, कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुलामुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.